अकोला गार्डन क्लब व महाबीज यांच्या संयुक्त विद्यमाने 28 व 29 डिसेंबर रोजी अकोल्यात पुष्प प्रदर्शन. पुष्प प्रदर्शनीचे 51वे वर्ष. विविध प्रकारच्या शेकडो फुलं व झाडांचे प्रदर्शन संपूर्ण अकोलेकरांसाठी खुले. अकोला गार्डन क्लबचा उपक्रम मागील 50 वर्षांपासून अकोला शहराची ओळख असणार पुष्प प्रदर्शन यंदा 28 व 29 डिसेंबर रोजी अकोल्यातील खंडेलवाल भवन येथे आयोजित केलं आहे. सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुले असेल. अकोला गार्डन क्लब या संस्थेद्वारे मागील 50 वर्षापासून आपल्या शहरात पुष्प प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येते. ॲडव्होकेट मुखर्जी यांच्या संकल्पनेतून उभी झालेली ही संस्था आज 51व्या वर्षात पदार्पण करीत आहे. अकोला शहरातील पुष्पप्रेमी व निसर्गप्रेमी नागरिकांकरिता ही पर्वणी असते. दरवर्षी 25,000पेक्षा जास्त लोक या प्रदर्शनीला भेट देत असतात. यावर्षी अकोला गार्डन क्लबद्वारे आयोजित करण्यात आले आहे.
शेती आणि माती हा विषय घेऊन आपण हे काम करतोय. अकोल्याचं टेम्परेचर आपण बघतोय की दरवर्षी वाढत जात आहे. सुमारे 50 वर्षापूर्वी ॲडव्होकेट भुवना मुखर्जी आणि त्यांचे काही सहकारी यांनी एकत्र येऊन अकोला गार्डन क्लबची स्थापना केली. मागलं वर्ष आपण 50वं वर्ष म्हणून जाहीर केलं आणि त्याप्रमाणे खूप चांगले कार्यक्रम घेतले. अकोल्यातील नागरिकांच्या घरी छोटासा बगीचा असावा, त्यांना निसर्गाची ओढ लागावी आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यात यावं या उद्देशाने त्यांनी हा क्लब त्यावेळेला स्थापन केला. म्हणजे फार मोठी दूरदृष्टी ठेवून त्यांनी तो क्लब स्थापन केला. आतापर्यंत 50 वर्षात बरेचसे लोक कार्यकारिणी होत गेली आणि हे रोपटं जिवंत ठेवलं. त्याच्यामध्ये विविध व्यवसायात काम करणारे सगळे लोक आहेत. मी शेतकरी आहे, भाऊ MSc agri झालेले आहेत, दादा फिशरीमध्ये झालेले आहेत, औंढेकर साहेब आहेत, विजयभाऊ ढवळे आहेत. या सगळ्या लोकांनी मागल्या वर्षी खूप चांगलं काम करून हा 50व्या वर्षाचा एक चांगला संदेश दिला की आज सगळीकडे पर्यावरण आणि पर्यावरणाचं रक्षण याच्यावर कार्यशाळा होत आहेत, पण प्रत्यक्ष 50 वर्ष झाले हा क्लब काम करतोय आणि कुठेतरी समाजाशी याची नाळ जुडलेली आहे. या उद्देशाने दरवर्षी आपण एक फ्लावर शो अरेंज करत असतो आणि या शोमधून जवळपास मागच्या वर्षी 25,000 लोकांनी तिथे भेट दिली, मुलांनी भेट दिली, गृहिणींनी भेट दिली आणि आपापल्या घराच्या अंगणात, टेरेसवर, बाल्कनीत कुठेतरी बगीचा तयार करायचा आग्रह त्यांनी चालू केला. त्याचा परिणाम वातावरणाशी पण होत आहे. आम्ही वर्षातून 6 कार्यशाळा घेतो आणि त्या सगळ्या निःशुल्क असतात. त्यातून लोकांना गुलाबाचं संगोपन कसं करायचं, शेवंती कशी लावायची, भाऊ बोन्सायमध्ये मास्टर आहेत अनुराधाताई आणि विजयभाऊ ढवळे बोन्सायमध्ये यांच्याकडे प्रचंड मोठं कलेक्शन आहे.
म्हणजे 20-20 वर्षापासून त्यांनी जोपासना करून ते बोन्साईचे झाडं जगवलेले आहेत. घोरपडे साहेबांकडे टेरेसवर दाटीवाटीने एवढे झाडं लावलेले आहेत की प्रचंड, म्हणजे बघण्यासारखं आहे त्यांचंही काम. तर या लोकांकडेही लोक जातात आणि हे लोकही समाजात गार्डन कसा डेव्हलप करायचा याचं स्वतःहून प्रशिक्षण देतात. या सगळ्या याच्यामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.